कुणाला चित्र काढायची आवड असते, कुणाला गायची आवड असते, कुणाला डान्सची आवड असते. प्रत्येकाची आवड वेगळी आहे. आणि ती आवड लय आम्ही लहानपणी आमच्या वर्गामध्ये लिहायचो, माझा आवडता छंद, माझा आवडता छंद, आणि तो छंद असायचा क्रिकेट खेळणे. एकच सगळ्यांना माहित आहे आणि तोच निबंध पोरं लिहायची. पण क्रिकेटमध्ये काय रणजीपर्यंत आपण काय गेलो नाही, जिल्ह्याच्या भरतीपर्यंत सुद्धा गेलो नाही. म्हणजे आपल्याला माझा आवडता खेळ क्रिकेट, आम्ही शिक्षक तेच वाचतो दरवर्षी. विद्यार्थ्याच्या पन्नास विद्यार्थी असतील तर चाळीस विद्यार्थ्याचा निबंध तोच असतो, परंतु तो काही छंद नसतो. तर जो छंद आहे तो मनापासून जोपासला पाहिजे आणि तो जोपात जोपासत असताना त्याला न्याय दिला पाहिजे. आणि हे न्याय देण्याचं काम गेली अनेक वर्ष, गेली दहा वर्ष झालं या सेवेमध्ये खऱ्या अर्थानं तन मन धन लावून काम करणारा आपल्या गावचा अस्सल हिरा, आमचा मित्र आणि ज्याला खरं तर जीएन असं म्हणतात, गोविंद नवनाथ घारगे सर, कुस्ती क्षेत्रामध्ये अविरतपणे परिश्रम घेणाऱ्या त्या मित्राचा सन्मान आदर्श मैत्री ग्रुप व ग्रामस्थांच्या वतीनं, त्याचबरोबर सर्व व्यासपीठाच्या वतीनं सर्वांनी करावा अशी मी सर्वांना विनंती करतो. व्यासपीठ आदर्श मैत्री ग्रुप यांच्या वतीनं आदरणीय श्री गोविंद नवनाथ घारगे सर यांचा सत्कार आणि सन्मान होतो आहे. कुस्ती क्षेत्राला न्याय देणारा, कुस्ती क्षेत्रातला अँकर, निवेदक, पंच म्हणून कामगिरी करतोय आणि प्रत्येक कुस्ती फडावर आपल्या गावचं नाव रोशन करण्याचं काम गेले अनेक वर्ष करतोय. हा, आणि नुकतंच आता एक झालेली पासष्टावी महाराष्ट्र केसरी स्पर्धा आपण सर्वांनी बघितली असेल. ती महाराष्ट्र केसरी स्पर्धा म्हटलं की कुस्तीशी संलग्न आहे आणि ती कुस्ती स्पर्धा यशस्वी करण्यामध्ये आणि त्या आणण्यामध्ये कुणाचा सिंहाचा वाटा, पैसे एक जणाचे असतील परंतु खरा वाटा, खरं कष्ट ज्यांचा असेल ते म्हणजे गोविंद नवनाथ घारगे सर. यांचं खूप खूप अभिनंदन. सरांचं शिक्षण पहिली ते सातवी जिल्हा परिषद प्राथमिक शाळा नितळी, आठवी ते दहावी राजर्षी शाहू विद्यालय नितळी, अकरावी बारावी छत्रपती शिवाजी विद्यालय धाराशिव, डीएड रवींद्र अध्यापक विद्यालय नागपूर, B A M A Yashwantrao Chavan Maharashtra मुक्त विद्यापीठ नाशिक, त्यानंतर बीएड एम एड केलं आणि बीपीएड डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर विद्यापीठ संभाजीनगर.